करतो. त्याचप्रमाणे बोरी गावातील सर्व ग्रामस्थ, युवक वर्ग, सर्वच दुपारचं जरी ऊन होतं तरी सर्व तेवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात. सर्वांचं मी ग्रामस्थांचं मनापासून आभार एकदा व्यक्त करतो. आतापर्यंत साहेबांच्या आपल्या पाच वर्षा कार्यकालात जवळजवळ म्हणजे मोठी कामं सांग सांगायची झाली तर आपल्याला जे ऊस वाहतुकीसाठी जो रस्ता लागतो बेल्ला जांभूत फाटा, तर त्याचंही काम झालं. आळाबोरी रस्त्याचंही काम झालं आपल्या. त्याच्यानंतर जलजीवनचंही काम होतंय, सबस्टेशनचंही काम चालू म्हणजे होईलच, मंजूर झालेलं आहे. त्याच्यानंतर अंतर्गत जे रस्ते असतील त्यांचंही काम झाले. त्याचप्रमाणे दीड कोटीचे बंधारे मंजूर झाले, तीन, एक सहासष्ट लाखाचा, तेहतीस लाखाचा, चाळीस लाखाचा, अशी भरघोस अशी कोटी रुपयाची कामं आपल्या साहेबांच्या माध्यमातून झालीत. माझी सर्वांना बोरीकरांना विनंती राहील, आतापर्यंत बोरीने जे लीड दिलेलं होतं सगळ्यांपेक्षा साहेबांना म्हणजे बोरी गावात म्हणजे माझ्या मते तीन हजाराच्या हिशोबात मतदान होतं, तर साहेबांना दीड हजारापेक्षा जास्त मतदान फक्त अतुल शेठ बेनके साहेबांना झालं पाहिजे, अशी माझी सर्वांना विनंती राहील. आणि एवढं बोलून थांबतो.
आमदार सन्माननीय अतुल शेठ बेनके या आज या ठिकाणी वीस तारखेच्या होऊ घातलेल्या इलेक्शनच्या निमित्ताने आणि गाव दौऱ्याच्या निमित्ताने आज या ठिकाणी उपस्थित आहेत. प्रथमतः यांचे मी सर्व ग्रामस्थांच्या वतीने यांचं स्वागत करते. खरं तर आज या ठिकाणी बोरी गावामध्ये जेवढीही कामे असतील, सगळ्यात जास्त कामे ही साहेबांनी आपल्याला दिलेली आहे या गावामध्ये. आता सिंगराजदादांनी आपल्याला कामाचा लेखाजोखा दिलेला आहे, तर सर्वात जास्तीत जास्त काम आपल्याला साहेबांनी दिलं. इथून मागेही कधी एवढी कामं आली नाही, इथून पुढेही एवढी एका म्हणजे आमदार साहेबांनी दिली नाही, एवढी कामं आज आज साहेबांनी दिले. यांचा खरं तर मी आज आभार मानते आणि सर्वच ग्रामस्थ, सर्वच बोरीकर आज त्यांच्या पाठीमागे उभे राहतीलच अशी मी ग्वाही देते. खरं तर जास्तीत जास्त मतदान करून साहेबांना निवडून देणे एवढीच मी आज आपल्या सर्वांच्या वतीने सर्वांना विनंती करते.
तर मला अतुल शेठच्या लग्नाचा प्रसंग त्या ठिकाणी आठवला. त्यावेळेस तर त्यांची घोड्यावर बसूनच मिरवणूक त्यावेळेला काढलेली होती. असं विनोदाचा भाग जरी असला तरी आदरणीय अतुल शेठ बेनके साहेबांनी गेल्या पाच वर्षामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं एक शाश्वत आणि रचनात्मक विकास कसा असतो याचं मूर्तिमंत उदाहरण अतुल शेठच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. बोरीगाव हे पूर्वीपासून विचाराशी बांधिलकी असणारं, विचाराशी बांधिलकी जपणारं गाव आहे. अतिशय चांगल्या पद्धतीनं बोरीगावला जोडणारे रस्ते हे डबल रुंदीचे, म्हणजे ऊसाची गाडी असेल किंवा अन्य वाहतूक असेल, या वाहतुकीला विलंब आपण त्या ठिकाणी पोहोचता आलं पाहिजे. या भावनेमधून अतुल शेठ बेनके साहेबांनी आपला चौदा नंबर ते बेल्याचा रस्ता असेल किंवा बोरी आळे रस्ता असेल, या सगळ्यांच्या रस्त्यांच्या रुंदीकरणाचं, मजबूतीकरणाचं अतिशय चांगलं या काम या ठिकाणी केलं. आणि गेल्या पाच वर्षामध्ये जवळपास एकूण एकोणपन्नास विकास कामांसाठी तेरा कोटी पन्नास लाख रुपयाचा निधी आपल्या गावासाठी त्या ठिकाणी आमदार साहेबांनी उपलब्ध करून दिलेला आहे. ज्या कामामध्ये आळेबोरी रस्ता, चौदा नंबर ते बेला बेला रस्ता किंवा आपला असणारा पॉवर हाऊस याचा समावेश, जलजीवन मिशन याचा समावेश आपण केलेला नाही. छोटी मोठी कामं फक्त अंतर्गत वाडी वस्ती जोडणाऱ्या रस्त्यांच्या त्या ठिकाणी कामांचा आपण समावेश केलेला आहे. आणि विशेष कामगिरी जी अतुल शेठच्या माध्यमातून आपल्या गावासाठी झाली, भागासाठी झाली, आपलं जे सिद्धेश्वर देवस्थान आहे, या सिद्धेश्वर देवस्थानला क वर्ग तीर्थक्षेत्र दर्जा देण्याचं काम अतुल शेठ बेनके साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी एक महत्वाचं काम आपल्या गावामध्ये झालेलं आहे. आपल्या देवस्थानला समाज मान्यता होती, धर्म मान्यता होती, लोकमान्यता होती, राजमान्यता सुद्धा असणं त्या ठिकाणी तितकंच गरजेचं असतं आणि तो दर्जा देण्याचं काम अतुल शेठ बेनके साहेब तुम्ही केलं. मला खात्री आहे की जे काम अतुल शेठ बेनके साहेबांनी आपल्या गावाच्या प्रती केलेलं आहे त्या कामातून उतराई आपल्याला जर व्हायचं असेल तर खऱ्या अर्थानं उद्याच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये वीस तारखेला जे मतदान होणार आहे, अतुल शेठ बेनके साहेबांच्या नावापुढे जे घड्याळ असेल त्या घड्याळाच्या पुढचं बटन दाबून त्यांना त्या ठिकाणी विक्रमी मताने त्या ठिकाणी आपण विजय करायचे. अतुल शेठ आमदार शंभर टक्के होणार आहे, एकशे एक टक्के अतुल शेठ आमदार होणारी काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. फक्त त्या त्यांच्या विजयामध्ये आपल्या गावचा वाटा हा सुद्धा सिंहाचा असला पाहिजे. एवढा मोठा निधी, एवढं मोठं पॉवर हाऊस आपल्या गावाला दिले, एवढे रस्ते केले, क वर्ग दर्जा दिला, एवढं जर काम करणारा एखादा नेता जर आपल्या भाग्यामध्ये असेल तर त्यांना मतदान करणं, त्यांना प्रचंड मताने विजयी करणं ही आपल्या सगळ्या ग्रामस्थांची, मतदारांची त्या ठिकाणी प्राथमिक जबाबदारी आहे. मी वैशालीताई, तुम्ही आणि तुमचे सर्व सहकारी युवराज, सूरज, आपले पक्षाचे अध्यक्ष, तुम्हाला पण या निमित्तानं सांगतो की आता आपण प्रत्येकजण अतुल शेठ आहे, आपण प्रत्येकजण स्वतः उमेदवार आहोत. आपल्याकडे दहा ते बारा दिवस फक्त आता बाकी आहे. उद्यापासून आता फक्त एकच अजितदादांची सभा आपल्याला ओतूरला त्या ठिकाणी होईल. तारीख तुम्हाला आम्ही नंतर कळवू किंवा अतुल शेठ आपल्या भाषणामध्ये सांगतील. फक्त आता उरलेल्या दिवसामध्ये तुम्हाला कुठं जायचं नाही. आपण आपलं घर, आपला परिसर, आपले नातेवाईक यांच्यामध्ये प्रचार त्या ठिकाणी करायचा आहे. आणि एकूण बोरी गावात जेवढं मतदान होणार आहे, या एकूण होणाऱ्या मतदानापैकी पन्नास टक्क्यापेक्षा अधिकचं मतदान हे अतुल शेठ बेनके साहेबांनी या ठिकाणी घडवून आणावं, अशी साहेबांची विनंती आणि मागणी मी आपल्याकडे या निमित्ताने करतो. भविष्य कालावधीमध्ये जी काही विकास कामं आपल्या ग्रामस्थांच्या मनामध्ये ज्या संकल्पना असतील त्या सग-, सगळ्या संकल्पना अतुल शेठ भविष्य काळामध्ये पूर्ण करतील हा विश्वास या ठिकाणी मी आपल्याला देतो. आणि पुन्हा एकदा वीस तारखेला अतुल शेठ बेनके साहेबांच्या नावापुढे जे घड्याळ आहे त्या घड्याळापुढचं बटन दाबून त्यांना प्रचंड मताने विजय करावं असं कळकळीचं आवाहन या ठिकाणी करून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
मागच्या पंचवार्षिक पूर्वी एकोणीसला तुम्ही भरघोस मतदान करून मला निवडून दिलं आणि या गावची मला जी काय प्रामाणिकपणे सेवा करता येईल ती सेवा करण्याचा मी प्रयत्न केला. मी गटतट पाहिला नाही, पक्ष पाहिला नाही, जे काही गावच्या लोकांची समस्या असेल ते दूर करण्याचा प्रयत्न केला. मग मुख्य रस्ता हा जामूद फाटा ते बेल्यापर्यंतचा केलाच, आळाबोली पण केला, त्याचं काम चालू आहे आता, हा चालू आहे. अशा मळ्या तळ्याचे असे बरेचसे रस्ते केले. पण सगळ्यात महत्वाचं काम काय झालं असेल मला असं वाटतं, ते उलट भाग्य की माझ्या ते पदरी आलं. सिद्धेश्वर मंदिराला क वर्गाचा तीर्थक्षेत्र दर्जा हा प्राप्त करून दिला आणि तो अजितदादांशिवाय शक्य झाला नसता. आता तीर्थक्षेत्राचा दर्जा प्राप्त करून दिल्यानंतर अनेक लोकांनी माझा सत्कार सुद्धा केला, पण काही ठराविक एक दोन लोक पर्यायी म्हणा, नाईलाजाने म्हणा, तरी माझ्या विरोधात प्रचार करतात, म्हणजे काय बोलावं आता काय कळत नाही मला. सुनीताताई, आम्ही गेले आता पंधरा दिवस इलेक्शन म्हणून नाही, पाच वर्ष प्रत्येक गावोगावी फिरलो. अतिवृष्टी झाली, बोरीत आलो. ग्रामपंचायती इमारतीचं काम होतं, बोरीत आलो. बिबट्याची समस्या उद्भवली, बोरीत आलो. सुख दुःखामध्ये आहेच, प्रदर्शन भरवलं, आलोच. अशा अनेक काम आहेत. आपली पठाणेताई कलेक्टर झाली, तिच्याकडे आलो. अशा अनेक गोष्टीसाठी मी कायम तुमच्यामध्ये आलेलो आहे. मी प्रामाणिकपणे सेवा करत आलो. ही जी निवडणूक आहे यामध्ये आपल्याला कोणाशी स्पर्धा करायची नाही, मला कोणाचं आव्हान नाही, मला कोणाचा हरवायचं सुद्धा नाही.
सेवा करत आले, पुढे सेवा करत राहील. घड्याळावर बटन दाबून फक्त आशीर्वाद मागण्यासाठी तुमच्या सगळ्यांकडे मी इथं आलेलो आहे. आज मला आवर्जून तुम्हाला सांगायचं, चेतन, जे काय आम्ही पंधरा दिवस फिरतोय, आपला विजय हा पक्का आहे. आपले सर्व पक्ष आपण निवडून आल्याशिवाय राहत नाही. कारण जुन्नर तालुक्यातील लोक जशी बोरीमध्ये काम केली तसे अनेक गावामध्ये आपण काम केले. फक्त दोनच कामं माझ्या हातून राहिली, हाही थोडी थोडीच आहे, पण निवडणूक झाल्यानंतर निवडणूक झाल्यानंतर माझ्या आमदार निधीतला पहिला खर्च मी त्याच्यावर करणार आहे. एक म्हणजे आपल्या भगवान मारुतीरायाच्या परिसराचं सुशोभीकरण करण्यासाठी त्याला पहिला निधी देणार आहे. आणि दुसरी गोष्ट, ठाकरवाडीकडे जाणारा केरळवरचा पूल पहिला एक वर्षामध्ये पूर्ण करेल, एवढं या निमित्ताने सांगतो. या गावाची बैठक चांगली आहे, या गावाच्या सर्वसामान्य लोकांपर्यंत जाण्याचं काम आम्ही करतो. दुष्काळाची परिस्थिती असताना सुद्धा नदीला पाणी कमी पडून दिलं नाही, केनलला पाणी कमी पडून दिलं नाही. वरचे लोक समाधानी राहिले, आपले लोक समाधानी राहिले. कुकडी प्रकल्पातले आपले टोकाकडचे आमदार आहेत, काय नाव त्यांचं? रोहित पवार. त्यांनी काय सांगितलं? कुकडी नदीवरचे केटी बांधारे धरणाच्या पाण्यातून भरायचे नाही, जे काय पावसाने भरेल तेवढे भरून ठेवायचे. असं चालेल नाही चालणार. आपल्याला कायद्यात रूपांतर करावं लागेल असं मी दादांना सांगितलं, वळसे पाटील साहेबांनी सांगितलं. इथून पुढचे किती जरी आमदार आले, कुणी जरी सरकार झालं तरी जुन्नरचं पाणी कुणी हटू शकणार नाही. अशा प्रकारचं कायद्यात रूपांतर करून आपल्या नदीचे सगळे केटी तीन वेळा चार वेळा भरवायचं काम आम्ही करू. दुष्काळाची परिस्थिती होती तरी सुद्धा आपल्या नदीला पाणी कधीही आम्ही कमी पडून दिलं नाही. एवढंच काय, आता आचारसंहिता लागेल, निर्णय घेता येणार नाही म्हणून दोन दिवस आधी इरिगेशनच्या अधिकाऱ्यांना फोन केला, म्हटलं नदीतून आधी पहिले केटी भरून घ्या, निवडणूक वीस तारखेला संपणार आहे, त्याच्यानंतर परत पुढचा निर्णय काय होईल तो घेता येईल. पण या महिन्या इलेक्शनच्या भानगडीत आपले नदी नदीचे केटी कमी पडता कामा नये म्हणून पुन्हा एकदा आपण नदीने ती केटी भरून घेतली. म्हणून आपल्या पाण्याचं रक्षण करायचं सर, आपल्याला वीज पुरवायची, आपल्याला रस्ते करायचे, रोजगाराच्या माध्यमातून आम्ही एवढं मोठं का पर्यटनाचं काम करतोय. तालुक्याच्या पर्यटनाच्या डीपीआर तयार करण्यासाठी अजितदादांनी मान्यता दिली, जवळपास अडीच हजार कोटीचा डीपीआर आपण तयार करतोय. त्यातला विकासाचं केंद्रबिंदू हे टेफ्रा जे रॉक आपल्या नदीच्या पात्रात आहे ते आपण त्या पर्यटनाच्या डीपीआर मध्ये घेतलंय. हजारो पर्यटक जगभराचे इथं आल्याशिवाय राहणार नाही आणि रोजगाराची संधी आपल्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध होईल. अशा प्रकारचं कार्य एक विजन घेऊन आम्ही पुढे जातोय. येडगावला मोठं क्रीडा संकुल उभं राहतंय, तिथं काम चालू केलेलं आहे, पंधरा कोटी सरकारने मंजूर सुद्धा केलेले आहेत आणि तिथं काम आपण चालू केलेलं आहे.
ग्रामीण भागातले खेळाडू तयार झाले पाहिजे. Cricket, football, volleyball, kabaddi, kho kho, table tennis, badminton, athletics, त्याच्यामधले सर्व मैदानी खेळ, इंडोर खेळ, या तिथलं प्रशिक्षण आणि तिथलं देणारं डाएटचं मार्गदर्शन आपल्या ग्रामीण भागातल्या खेळाडूंना देणार आहे. मी क्रिकेट असोसिएशनचा तालुक्याचा अध्यक्ष आहे, जिल्ह्याच्या कबड्डी असोसिएशनचा अध्यक्ष होतो, आता महाराष्ट्राचा अध्यक्ष कबड्डी असोसिएशनचा मला अजितदादांनी केलेला आहे. आपल्या जुन्नर तालुक्यातले कितीतरी खेळाडू पुणे, महाराष्ट्र आणि देश पातळीवर खेळतात. हे हे आपण तयार केलेले खेळाडू आहेत. हे विजन घेऊन आपण पुढे जातोय. एमपीएससी, युपीएससी ची लायब्ररी आपण आता जुन्नरला उभी केली. माझ्या आदिवासी भाग आणि गोरगरीब घरातले मुलं तिथं मोफत अधिकारी होण्याचं ट्रेनिंग घेणार आहेत. पोलीस भरती, तलाठी भरती, सीओ भरती, तहसीलदार भरती, हे सर्व ट्रेनिंग एमपीएससी आणि युपीएससीचं तिथं मोफत उपलब्ध करून देण्यासाठी दीड कोटीची लायब्ररी उभी केली. आणि या परिसरामध्ये पण तशाच प्रकारचं जुन्नर आपलं नाव असल्यामुळं इथं एक लायब्ररी उभं करण्याचा माझा मानस आहे आणि तिथंही मी एक कोटी रुपये देऊन आपल्याला हे सगळं उभं करतो. विचार घेऊन आम्ही पुढे जातोय. डोंबरवाडीला फूड पार्क उभा करतोय, अन्न प्रक्रिया प्रकल्प तिथं उभा करतोय, फूड प्रोसेसिंग पार्क, कांदा, टोमॅटो, भाजीपाला, फळं, केळी, द्राक्ष असे अनेक विविध प्रोसेसिंग युनिट्स आम्ही तिथं उभा करतोय. स्थानिक कृषी पदवीधर त्यांना उद्योजक बनवण्यासाठी प्राधान्य दिलं जाणार आहे. सरकारकडून tax benefits, incentive benefits, subsidies या उपलब्ध करून देण्यासाठी सरकारने त्या फूड पार्कसाठी मान्यता सुद्धा दिलेली आहे. हे आपल्याला कळायचंय. महिला बचत गट, स्थानिक सुशिक्षित मुलं, रोजगाराची संधी मोठी उपलब्ध होणार आहे. अशा प्रकारचं कार्य आपल्याला करायचंय. पाण्याचा संघर्ष अजून मिटला नाही, ते आव्हान पुढे आपल्याला कायम ठेवायचंय. त्यासाठी वल्लभ शेठ सारखा कायम तुमच्या या जुन्नरच्या रक्षणासाठी मी कटिबद्ध आहे, एवढं या निमित्ताने सांगतो. या गावाने बेनके साहेबांवर खूप प्रेम केलेलं आहे, माझ्यावरही केलेलं आहे आणि आता पुन्हा एकदा जोरदार करणार असं ज्ञानबा पाटलांनी इथं सांगितलेलं आहे. म्हणून या गावाच्या प्रती मला जी काही सेवा करता येईल ते मी कदापिही तुमचा विश्वास तुटून देणार नाही, एवढंच या निमित्ताने सांगतो. वीस तारखेला घड्याळाच्या चिन्हासमोरील बटन दाबून चांगल्या प्रकारचं मतदान घडवून आणावं एवढीच मी आपल्या नम्रतेची विनंती करतो. आणि निकाल लागायच्या आधीच तुम्ही जणू काय माझी विजय मिरवणूक काढली अशा प्रकारचा गोडीपणा संदेश दिला, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचा आभार, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.